Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
रामदास बाबा महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या बेलापूर भूमीमध्ये आज आमची जनसंवाद रॅली इथं आलेली आहे. या रॅलीसाठी आमच्या सोबत आलेले, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं, आपल्या सर्वांना मार्गदर्शन दिलं, ते आदरणीय विजय देशमुख साहेब, त्याचबरोबर आमचे मिलिंदजी असतील, अरुण शेठ असतील, आमचे डॉक्टर सुभाषजी गोडसे असतील, रमेश काका देशमुख असतील, इथं उपस्थित सुरेशराव शेठ फापाळे असतील, चंद्रकांत दादा महाले असतील, राहुलजी नांडे असतील, हौशीरामजी गोपाळे असतील, सुधीर दादा काळे असतील, भगवानजी काळे असतील, बाजीराव दादा फापाळे, गंगाराम दादा काळे, गोपीनाथ दादा कोकाटे, नवनाथजी काळे, संजयजी महाले, अतुलजी फापाळे, नामदेवजी काळे, लक्ष्मणजी फापाळे असतील, राजाराम मामा फापाळे, इथं उपस्थित सर्वच तरुण मंडळी, अनेका तरुणांनी आपल्या प्रश्न मांडले. खरं तर मी आपल्या सर्वांचा प्रथमतः आभार व्यक्त करतो का प्रचंड उत्साहाने तुम्ही माझं स्वागत केलं. आणि युवा तरुण मित्रांना एकच गोष्ट सांगतो, एकोणावीस तारखेला पवार साहेबांनी माझ्या पाठीमागं माझ्या डोक्यावर त्यांचे आशीर्वाद दिले आणि तेव्हापासून एक वेगळं वातावरण तालुक्यामध्ये निर्माण झाले. अनेक तरुणांनी मोठ्या उत्साहाने आता ठरवले का आपल्याला परिवर्तन करायचंय. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस मी या तालुक्यातील प्रश्नांना विजय देशमुख साहेब कायम त्याच्यावर अभ्यास करतो, मला एकच गोष्ट तुम्हाला सांगायची का, हे रस्ते, पाणी, लाईट. अनेक लोक म्हणतात आपण रस्ते देऊ, पाणी देऊ, लाईट देऊ, रोजगार आणू, हे करू, ते करू, परंतु त्याच्यासाठी काहीतरी प्लॅन ऑफ ऍक्शन बनवावं लागतं, एक काहीतरी दिशा घ्यावी लागते. परंतु मागच्या नेतृत्वाने ते काही केलं नाही, म्हणून अनेक युवकांनी त्यांची खंत व्यक्त केली. अनेकांनी प्रश्न मांडले की इथून मोठ्या प्रश्न राजूरपर्यंत आमचा दुपटरी रस्ता झाला पाहिजे. काहींनी मागणी केली का या तालुक्यामध्ये पर्यटन वाढलं पाहिजे. काहींनी मागणी केली का इथं आरोग्य व्यवस्था चांगल्या झाल्या पाहिजे. आमचे गाव अंतर्गत जे रस्ते असतील, मग ते जगीरवाडीचे असू द्या किंवा आपल्या परिसराचे पणन रस्ते असतील, मग त्यामध्ये भोपाळा आंबा असेल, काळा माळा असेल, त्याचबरोबर आपले काकाडी पूल असेल, असे बरेच रस्ते आपल्या गावामध्ये प्रलंबित आहे. त्याचबरोबर भगवानजींनी एक सुंदर असं आपल्याला सांगितलं की नुसते सभामंडप आणि रस्ता म्हणजे विकास नाही. आज जर एक अठ्ठावीस वर्षाचा तरुणाला तुम्ही जर विचारलं तर विकास म्हणजे काय विजय देशमुख साहेब, माझ्या दृष्टीने ज्या वेळेस या तालुक्यातील प्रत्येक कुटुंबामध्ये शाश्वत उत्पन्न तयार होईल, त्यांना ज्या वेळेस कुठे रोजगारासाठी हातपाय मारायची गरज पडणार नाही. आज आपण म्हणतो का हा तालुका सक्षम आहे, या तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस होतो, आपण जर या तालुक्यामध्ये पाणी वाढवलं, जसं भगवानरावांनी सांगितलं कच नदी आपल्याला बारामाही करायची. मी इथल्या युवकांना एकच गोष्ट सांगतो, माझं स्वप्न आहे हे रस्ते पाणी वीज तर आपलं प्रशासन करेल, परंतु या तालुक्यामध्ये पाणी वाढवायचं, जे काय धरणं असतील त्याच्यातला गाळ काढून त्याच्यातली पाण्याची क्षमता वाढवायची आणि आपल्या प्रत्येक गावामध्ये या तालुक्याला बारामाही शेती करायची, हे माझं स्वप्न आहे. कारण की हा आदिवासी तालुका, हा बहुजन तालुका आपला शेती प्रधान तालुका आहे. इथं प्रत्येक जण, इथं बसलेल्या प्रत्येक जणांच्या घरी आपण शेती करतो, आपण शेत शेतकऱ्यांचे पोरं आहोत. परंतु मध्यंतरी आपण बघितलं, कोणीतरी उल्लेख केला भगवानरावांनी का आपण दूध धंद्यामध्ये आहे. बेलापूरमध्ये राहुलजी किती दूध आहे? दहा बारा हजार लिटर आहे का? पंधरा हजार लिटर दूध आपल्या गावामध्ये रोजचं दूध उत्पादन आहे. परंतु मला तुम्ही सांगा मित्रांनो, आपल्या अकोला दूध संघामध्ये विजय देशमुख साहेब फक्त सत्तर हजार लिटर जातं, बाकीचं दूध आपलं बाहेरच्या तालुक्यामध्ये जातं. मी पवार साहेबांना विनंती केली का साहेब, ज्या वेळेस आपलं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, आमच्या तालुक्याला महिला दूध संघ द्या, आम्हाला तिथं नव्याने मुळापासून त्या संस्थेची सुरुवात करा. आताच्या संस्था एवढ्या अडचणीत आहे विजय देशमुख साहेब, त्या अडचणी दूर करायचं नाही, परंतु आपल्याला नव्याने जर दूध संघ आपण काढला तर आमचे जे इतकं तरुण बसलेले त्यांना मी प्रति लिटर आपण तुमच्या मदतीने सगळ्यांच्या सहकार्याने प्रति लिटर सात रुपयापेक्षा जास्त आपण दर देऊ शकतो. आता तुम्ही म्हणशाल कसं, त्याच्यासाठी सुद्धा प्लॅन आहे. मी जिल्हा बँकेमध्ये संचालक आहे. पहिलं आपल्याला मर्यादा होती दोन गायांची, आपण ती दोन गायांपासून आता चार गाया केल्या, परंतु आता दुधाला दर नसल्यामुळे आपण कर्ज वाटप मी काही प्रोत्साहन दिला नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी प्लॅन करून कोणतीही गोष्ट करताना अभ्यास करावा लागतो, रिसर्च अँड डेव्हलपमेंट करावा लागतो. तर परिसराची परिस्थिती कशी, वातावरण कसं आहे. आता अमूल सारख्या गुजरात सारख्या राज्यामध्ये अमूल जर ब्रँड होऊ शकतो, जर आपण जर ध्यास घेतला, एक स्वप्न बघितलं तर आपल्याला सुद्धा अकोल्याचा एक सुंदर असा ब्रँड बनवायचा आहे मित्रांनो. तर एका ब्रीडची गाई घेऊ, त्याला चांगले वेटरनरी डॉक्टर लावू, त्याला लागणारे खाद्य आपण शेतकऱ्यांना पुरवू, मार्गदर्शन आपण देऊ. आणि तुम्हाला सांगतो, आपलं दूध मुंबई पुण्याला आपण विकू जिथं साठ रुपयापेक्षा जास्त दर मिळतो. आपण बाय प्रॉडक्ट काढू, जेणेकरून आपल्या सगळ्या लोकांना दूध धंद्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला चांगला भाव मिळेल. राहिला विषय दुसरा, आपण सगळेजण शेती करतो. मी तुम्हाला सांगितलं, पाणी हा पहिलं माझा प्रश्न राहणार आहे, भगवान भाऊ कुठे? भगवानजींनी सांगितलं तर दादा काहीच नको, पाणी द्या, बारा महिने पाणी. कारण की आज आपल्या हातामध्ये, आपल्या मनगटामध्ये इतकी ताकद आहे का जर आपण चांगली शेती जर केली तर आपल्याला हे लाडकी बहीण योजना वगैरे आमच्या बहिणींसाठी नको, या तुमच्या फसव्या योजना नको. आज राज्याकडे एकीकडे सात लाख अठरा हजार कोटी कर्ज आहे, इथं बसलेल्या प्रत्येकाच्या डोक्यावर बासष्ट हजार रुपये कर्ज आहे आणि हे लाडकी बहीण योजना दाखवून राहिले. अहो तुम्ही लाडका शेतकरी योजना काढा, त्या शेतकरी योजनामध्ये आम्हाला पैसे नका देऊ. आमच्या जे आम्ही वावरामध्ये शेतामध्ये कष्ट करतो, जो माल आम्ही पिकवतो त्याला हमी भाव द्या, आमच्या दुधाला आम्हाला हमी भाव द्या, अशी तुम्ही काहीतरी योजना काढा. परंतु हरकत नाही, यांची नियत साफ नाही, यांना शेतकरी अडचणीत ठेवायचं आहे, एवढे आंदोलन चालले परंतु यांना जागा हे काही जागे होत नाही. परंतु यांना उद्घाटन करायला लावा, रस्त्याचं उद्घाटन, सभा मंडपाचं उद्घाटन. आज मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, दोन हजार एकोणावीस ला तिथं अनेक लोकांनी राहुलनी तळमळ व्यक्त केली, अनेकनी हौशीरामनी सांगितलं, आपण सगळ्यांनी परिवर्तन केलं. परिवर्तन याच्यासाठी केलं का पूर्वीचा माणूस सुशिक्षित नव्हता, बरोबर, त्यामुळे आपल्याला वाटलं आता डॉक्टर आमदाराला आपण डॉक्टर माणसाला आमदार करायला पाहिजे साहेब. माझी अपेक्षा कमीत कमी एवढी होती की आरोग्य व्यवस्था तरी सुधारतील, त्या क्षेत्रातलं त्यांना नॉलेज आहे, परंतु आरोग्य व्यवस्था सुधारली नाही. एकाही पीएच ला, पीएससी ला किंवा आर एच ला नवीन डॉक्टर आला नाही. जर तुम्ही आरोग्य व्यवस्था सुधारू शकत नाही, पोरं आंदोलन करताय, तर इथून आम्हाला हॉस्पिटलला जायला अडचण येते. परंतु मी तुम्हाला शब्द देतो का येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कुठं जायची गरज नाही पडणार. आरोग्य व्यवस्था आपण सुंदर केल्याशिवाय राहणार नाही. आरोग्य व्यवस्था, कारण की विजय साहेब माझ्या वडिलांना मी गमावले. या तालुक्यामध्ये कार्डियक अँब्युलन्स मला जर त्या दिवशी भेटली असती तर मी माझ्या वडिलांना वाचवलं असतं. आज जर भंडारदरासारख्या परिसरामध्ये तशीच परिस्थिती, बेलापूरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती, प्रत्येक भागात जर तीच परिस्थिती, नाही तर इथं बसलेल्या प्रत्येकाने लावायचं एकशे आठ ला फोन, किती वेळात अँब्युलन्स येते आपण पाहू. मग ही जर परिस्थिती असेल, कारण की आपल्या नेतृत्वाचा, या आपल्या तालुक्यातील आमदाराचं प्रशासनावर नियंत्रण नाही. आज तुम्ही जा बरं मोजणी टाकायला, राहून जा बरं उद्या मोजणी जायचं तुझ्या पाच महिने लागतील तो तारीख नाही येणार, त्याच्यावर लक्ष नाही. तुम्ही तहसीलमध्ये जा, काम होत नाही. अनेक ठिकाणी अडचण, प्रत्येक विभागामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये. आता यांना जेलमध्ये टाकायचं काय कारण? तुम्ही मालक झालेत का? तुम्ही मालक झालेत का? मी पण सांगितलं पाच वर्षाचा कार्यकाळ आहे, ती चूक आपणच केली होती, सुधरू, ती अडचण नाही. परंतु तुम्ही लोकांना एक जणांना नाही टाकला, अनेक जणांना त्रास दिलाय. कारण की विजय साहेब त्यांच्या भाषणात सांगता, मला काय त्यांच्यावर भाष्य करायचं नाही मित्रांनो, परंतु एकच लक्षात घ्या, हा आदिवासी तालुका आहे. इथं आदरणीय पवार साहेबांनी आदिवासी लोकांसाठी प्रचंड असं बजेटमध्ये आरक्षण दिलंय. आपल्या राज्याचं बजेट पाच लाख वीस हजार कोटी आहे.
तर त्याच्यापैकी नऊ टक्क्यांनी सरासरी केली तर पन्नास हजार कोटी. विजय साहेबांना तर मी म्हणतोय पहिल्या दिवसापासून तुमचं जे काही ज्ञान आहे, तुम्ही प्रशासक राहिले उत्तम, त्यांची मदत आपल्याला घ्यायची. मित्रांनो, तुम्ही प्लॅन बनवा. शिक्षण संस्था असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असेल राहुल, त्यानंतर ॲग्रिकल्चर कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल. आज आपण पवार साहेबांच्या मागे लागून आपण जास्तीत जास्त निधी घेऊन येऊ. कारण की मित्रांनो, दादा मी एकच सांगतो, इथं बसलेल्या ज्येष्ठांना, तरुणांना एकच सांगतो, मी जे काही स्वप्न पाहतो हे कशासाठी पाहतो मी थोडंसं तुम्हाला त्याची रूपरेषा सांगतो. कारण की माझ्या वडिलांनी आदरणीय पवार साहेबांच्या साक्षीने भंडारदराला मला जनतेसाठी अर्पण करून दिलं होतं, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी परदेशामध्ये गेलो, शिक्षण घेऊन आलो. एकच मिनिट दादा,
अकोले तालुक्यातली सगळी मुलं आहेत का शिक्षणाला पुढे?
तेच बोलतोय तेच बोलतोय.
तसं नाही.
तर दादा परदेशातलं शिक्षण घेतलंय, उद्योग धंदे स्वतःचे पण उभे केलेले आहेत, परंतु ह्या तालुक्याचं काहीतरी आपण देणं लागतं. वडिलांनी स्वप्न बघितलं होतं ते पूर्ण करायचंय. माझे वडील कायम भाषणात म्हणायचे का मला हा तालुका कॅलिफोर्निया करायचा आहे. त्यामुळं आज जे काय आपण इथं स्वप्न बघतोय किंवा भाषण करतोय हे माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी नाही, परंतु येणाऱ्या पिढीसाठी करतोय. एक लक्षात घ्या, आज जर आपण कुठंतरी सुरुवात केली तर पुढच्या पिढीला चांगलं शिक्षण मिळेल, चांगलं आरोग्य व्यवस्था इथं होईल आणि नोकऱ्यांसाठी त्यांना बाहेर जायची गरज नाही पडणार. कोणीतरी उल्लेख केला तर इथं पर्यटन वाढलं पाहिजे. माझा प्रयत्न राहणार आहे काय, पहिल्या वर्षामध्ये या तालुक्याला पर्यटन तालुका घोषित करायचं पहिल्या वर्षामध्ये. आणि या तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर पाचशे ते सहाशे कोटीचं पॅकेज आणून भंडारदरा परिसर असेल, हरिश्चंद्रगड असेल, मग कळसुबाईला रोपवे असेल, हे सगळ्या गोष्टी आपण सुधरूया. वॉटर ऍक्टिव्हिटीज आता तुम्ही गोव्याला अनेक पोरं गेले असतील इथले, ते राज्य पर्यटनावर चालतं, तिथल्या रोजगाराचा प्रश्न पर्यटनामुळे मिटलाय. मी तुम्हाला खात्रीशी सांगतो, आज मी पर्यटन व्यवसायामध्ये आहे, मी पण व्यवसाय करतो. आज जर इथं पर्यटन चांगलं झालं तर आपल्याला रोजगाराला तुम्हाला आया फाट्याला सुद्धा जायची गरज नाही पडणार. हा शब्द आमिर भांगरेचा तुम्हाला आहे. त्यामुळे मित्रांनो, तरुणांना आता वेळ भरपूर झालाय, मला काही जास्त वेळ तुमचा घ्यायचा नाही, पण उद्या भविष्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आज महाविकास आघाडीच्या मदतीने राहून आपण लोकसभा जिंकली. आज वाकचौरे साहेबांना सगळ्यात जास्त मताधिक्य आपण इथं अकोला तालुक्यात दिलं. मग शिवसेना असेल, शरदचंद्रजी पवार पक्ष असेल आणि काँग्रेस असेल, तिन्ही पक्षांनी एकत्र काम करून चोपन्न हजाराची लीड आदरणीय वाकचौरे साहेबांना आपण दिली आहे. त्यांच्या माध्यमातून सुद्धा दिल्लीतला जर कोणताही प्रश्न असला, आता तुम्ही जे सांगितलं पाण्याचा प्रश्न, एक टीएमसी पाणी वाढवलं तर आपलं, तर सगळ्या प्रश्नांसाठी आपण लढा देऊया, संघर्ष करू. संघर्षाशिवाय काही मिळत नाही. परंतु मी तुम्हाला सांगतो, विजय साहेबांचं माझं ठरलेलं आहे, जे काही वॉटर अकाउंटचा प्रश्न असू द्या किंवा या तालुक्यात नव्याने पाणी अडवायसाठी असेल, आपण चांगला संघर्ष करू. आपल्याला काही यांच्यासारखं एवढे कोटी आणले आणि तेवढे कोटी आले. आज तुम्ही सगळेजण तालुका फिरताय, कुठंच दिसत नाही. आणि ते आमचे रमेश काका नेहमी म्हणतात फक्त मोबाईलवर विकास दिसू राहिलाय, वास्तविक तो कुठं दिसत नाही. नाही तर मला दाखवा ना कोणत्या तरुणाला रोजगार मिळाला, कोणाला तुमच्या बेलापूर गावामधून कोणाला मुख्यमंत्री सहायताचा लाभ मिळाला का मागच्या पाच वर्षात? कोणालाच नाही. त्यामुळे अनेकांनी जेवढे काही प्रश्न मांडले, तुम्ही संगमनेरमध्ये यशोधन सारखी संस्था पाहिलेली आहे, जेणेकरून कोणी जरी गेलं, उद्या राहुल जरी एखादा प्रश्न घेऊन गेला लक्ष्मण दादा, त्याचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, त्याला त्रास नाही झाला पाहिजे. इथून जाणारा माणूस परत काम न होता परत रिटर्न घरी आला नाही पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकास असेल, आपला आरोग्य असेल किंवा शिक्षण संस्था असतील, रोजगार असतील, रस्ते असतील, सगळ्या गोष्टी आपल्याला विधायक काम करायचे. आपल्या अकोला तालुक्याला एक आदर्श तालुका बनवून आपल्या तालुक्याचं नाव या राज्यामध्ये एक नंबरला करण्यासाठी तुमच्या सर्वांची मदतीची मला गरज आहे. आज या बेलापूर गावामध्ये आल्यानंतर मी निश्चित सांगितलं पाहिजे तर या बेलापूर गावाने दादा माझ्या वडिलांवर प्रचंड प्रेम केलं, माझ्या आजोबांवर सुद्धा प्रेम केलं. इथं आल्यानंतर काही लोक भेटतात का आजोबांचा मी सहकारी आहे, मी वडिलांचा तुझ्या सहकारी होतो, तुम्ही माझ्या आमच्या भांगरे कुटुंबावर सातत्याने प्रेम केले, मताच्या रूपाने तुम्ही आशीर्वाद दिले. आज पवार साहेबांची साथ मला मिळाली आहे, मी स्वतःला भाग्यवान समजतो, कारण की पवार साहेबांना या राज्यामध्ये युवकांची फळी तयार करायची आहे. पवार साहेब वारंवार म्हणतात की मला नवीन युवकांची फळी तयार करायची आहे. त्याच्यासाठी इथं उपस्थित युवकांनी एकच सांगतो, खांद्याला खांदा लावून काम करू. ज्येष्ठांना सांगतो, जर आम्ही भांगरे चुकला किंवा आमच्यातला कोणी चुकला, हक्काने तुम्ही कान धरा, हा शब्द मी तुम्हाला देतो, परंतु तुमचा शब्द या बेलापूर गावचा शब्द कधी पडून देणार नाही. हा शब्द मी इथं रामदेव बाबाच्या भूमीमध्ये तुम्हाला देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये कोणताही प्रश्न असू द्या, मिळून आपण तो मार्गी लावू, उठणार नाही, मापणार नाही, घेतलेला वसा कधी टाकणार नाही, हा शब्दही तुम्हाला मी देतो. आणि पवार साहेबांचा विचाराचा माणूस इथून आम्हाला तालुक्यातून आपण विधानसभेमध्ये पाठवूया. तुम्ही सर्वजण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. तरुणांमधला उत्साह दिसतोय, हा उत्साह आपल्याला टिकून ठेवायचा आहे. कारण की लंके साहेबांना मी भेटल्यानंतर विजय साहेब लंके साहेबांनी सांगितलं तर आम्ही तुझी निवडणूक फक्त युवकच काढणार. युवकांमध्ये जेवढा जोश आहे तेवढा बाकीच्यांमध्ये थोडंसं कमी राहतो, कारण की युवक रात्रभर राहतो. आणि युवकांसाठी एक आपण म्हणतो ना, युवा पर्व आता आम्हाला सुरू करायचंय. ज्येष्ठांना तुम्ही मार्गदर्शन घ्या, लागेल ते कष्ट आम्ही घ्यायला सर्वजण तयार आहोत. सगळेजण मिळून सुंदर असा आपला तालुका घडूया. येणाऱ्या दोन हजार चोवीस ला आपल्या सर्वांची साथ मला राहू द्या.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.